कळंबा gargoti व कळंबा पाचगाव रस्त्यावर कचरा टाकून परिसर दूषित करणाऱ्यांविरोधात कळंबा ग्रामपंचायतीने कडक पवित्रा घेत धडक मोहीम हाती घेतली. तरुण भारतने या समस्येवर प्रकाश टाकत दंडात्मक कारवाईची मागणी केल्यानंतर ग्रामपंचायतीने तातडीने कारवाईचा बडगा उगारलाय. grampanchayat सदस्य विकास पवार यांनी कळंबा परिसरातील नागरिक शशांक हर्षल भगत यांना कचरा टाकताना रंगेहात पकडले. यानंतर sarpanch सुमन गुरव, ग्रामविकास अधिकारी विलास राबाडे व grampanchayat कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या धडक मोहिमेमुळे गावकऱ्यांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. गेल्या काही दिवसात कळंबा परिसरात विशेषतः तलावाजवळ आणि मुख्य रस्त्यावर कचरा टाकण्याचे प्रमाण वाढले होते. त्यामुळे दुर्गंधी पसरून पाणी प्रदूषणाचा धोका निर्माण झाला होता. ग्रामपंचायतीने यापूर्वी मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवली होती. मात्र काही नागरिक व टपरीधारकांनी पुन्हा कचरा रस्त्याकडेला टाकण्याचे प्रकार सुरू केलेत. त्यामुळे ग्रामपंचायतीने निर्णायक पाऊल उचलत अशा नागरिकांवर दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. ग्रामविकास अधिकारी विलास राबाडे यांनी सांगितले की, गावात दररोज घंटागाडीमार्फत घरगुती कचरा संकलन केले जाते. कचरा डेपोसाठी स्वतंत्र व्यवस्था असूनही काही नागरिक नियमांचे उल्लंघन करत आहेत. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आले आहे आणि पुढील काळात कडक कारवाई सुरू राहील असा इशारा त्यांनी दिलाय.